नमस्कार, मी स्मिता रेसिपीजमध्ये मी तुमचे स्वागत करते. आज गेलो होतो पनवेलच्या कळंबोलीमध्ये फिश मार्केटला. खूप मोठा असा फिश मार्केट भरतो इथे. आणि आपण आज बघणार आहोत माकुल मसाला, तो पण माझ्या आईच्या हातचा. आईच्या हातची रेसिपी तर सगळ्यांनाच आवडते. हे बघा, इथे आईने माकुल काढलेले आहेत. 7 ते 8 माकुल घेतलेले आहेत आम्ही. याला स्क्वीडसुद्धा म्हणतात. पाण्यात टाकून घेतले. आता आपण हे साफ करायचे आहेत. एका साईडला आता आम्ही तोडून घेणार आहोत. चॉपर घेतलेला आहे बारीक, त्याच्याने सुद्धा कट करून बघतोय, पण पटकन होण्यासाठी इथे मी कैचीचा वापरसुद्धा करणार आहे. हे बघा, आई आता हे साफ करते. हे जे काळं काळं दिसतं ना, ते साफ करून घ्यायचं आहे. खूप टेस्टी होते ही मच्छी. हे बघा, कैचीने पटापट काम होते. हे बघा, अशा तऱ्हेने सर्व माकुल साफ करून घेतलेले आहेत आईने आणि मी एका साईडला कट करते. यामध्ये जे ब्लॅक ब्लॅक आहे पोटाच्या साईडला ते काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे सर्व स्क्युट्स माकुल आपले कट करून झालेले आहेत. आता आपण त्याला स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा, 2 ते 3 पाण्यामध्ये मी असं धुवून घेतलेलं आहे. पाणी बघू शकता तुम्ही किती खराब निघाले. थोडा मिठाचा वापर करायचा आहे मच्छी साफ करताना, जेणेकरून चिकटपणा जो असतो तो निघून जातो. हे बघा, पूर्ण साफ झालेली आहे. हे बघा, किती स्वच्छ साफ झालेली आहे. आता आपण हिला मॅग्नेट करूया. यासाठी इथे मी लिंब पिळून घेतलं आहे, आलं लसणाची पेस्ट लावून घेतली आहे, हळद घेतलेली आहे आणि 5 ते 10 मिनटं रेस्टिंग ठेवलेली आहे. आणि घरचा मसाला, आगरी मसाला, धना पावडर आणि गरम मसाला रेस्टिंगसाठी ठेवूया.
पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी 3 चम्मच मोठे तेलाचे टाकते.
थोडं जास्त तेलाचा वापर करायचा आहे, टेस्ट खूप छान लागते. लसूण टाकलेला आहे, मिरची टाकलेली आहे ठेचून. हे व्यवस्थित तेलावरती मारून घेऊया आपण.
खरपूस होईसपर्यंत तेलावरती. त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे मी 3 ते 4 पाकळ्या. आणि हा आहे मसाला, कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं. 2 ते 3 चम्मच मी कांदा खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे. हा सुद्धा आपण तेलावरती मारून घेऊया. त्यानंतर इथे मी एक मोठा टॅमॅटो चिरून घेतलेला आहे, तो टाकून घेते मी. टॅमॅटो पूर्ण सॉफ्ट होऊन द्यायचा आहे. एक वाफ काढून घेऊया, त्यासाठी ताट ठेवले मी आता. आणि ताटावर थोडंसं पाणी, हे बघा, व्यवस्थित असं टॅमॅटो सॉफ्ट झालेला आहे आणि आपलं वाटणसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण हे मॅग्नेट केलेला स्क्यूड्स म्हणजेच माकली आपण मॅग्नेशन केलेली ती टाकून देऊया. हे बघा, व्यवस्थित 10 ते 15 मिनटं झालेली आहेत अगोदर रेस्टिंगला ठेवूनसुद्धा. पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण की अगोदरच याच्यामध्ये पाणी सुटेल आता हळूहळू, त्याच्यामुळे पाण्याचा वापर करायचा नाही आहे. वाफेवरतीच होऊन जाते हा स्क्विड्स माकली. व्यवस्थित हा मसाला व्यवस्थित मारून घेतलेला आहे. तांदळाच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागतो. हे बघा, व्यवस्थित असं करून झालेलं आहे. आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवूया आपण. तुम्ही बघू शकता कसं पाणी सुटलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ टाकूया. अजून परत एकदा परतून घेते मी. आणि परत एकदा झाकण ठेवायचं आहे. आत्ता हे बघा, व्यवस्थित असं पाणी आटलेलं आहे आपलं. आपला माकली मसाला, स्क्यूड मसाला तयार झालेला आहे, चमचमीत असा. एकदा रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. तांदळाच्या भाकरीसोबत हा माकली मसाला एकदम झक्कास बेत होतो. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you for the watching.